नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी सकाळी नाही, दुपारी नाही, तर आज संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर कारण मी थोडीशी बाहेर गेले होते ना, तर यायला उशीरच झाला जरा आणि तब्येत पण थोडीशी खराबच वाटत होती. म्हणजे वातावरण आता खराब आहे ना, सारखा पाऊस चालू आहे मध्ये मध्ये. आणि की सगळ्यात त्यातल्या त्यात मी सकाळी काय केलं, केस धुतले होते आणि मग मला थोडीशी सर्दी जाणवायला लागली ना, तर खूप शिंकान ते चालू झाले, मला काही सुचतच नव्हतं. त्यामुळे आता थोडंसं म्हणजे संध्याकाळी गरम पाण्याची वाफ घेतली, काढा करून पिले तर थोडंसं बरं वाटतंय. त्यामुळं मग मी व्हिडिओ स्टार्ट केलाय. तर आता आहे ना उशीर झाला यायला, मी बाहेरची दिवाबत्ती करून घेते, आतली दिवाबत्ती करून घेते. आणि तर यांना मी आता थोडंसं म्हणजे चहा करून देते, आधी थोडंसं स्नॅक काहीतरी बनवून देते खायला, म्हणजे जेवण होईपर्यंत दम काढतील. तर उशीर झाला ना थोडासा, तर उशीर झाला की भूक भूक करते ते. तर आता इथं सगळे येऊन हॉलमध्ये बसले TV बघत. तर हे बघा जेठालाल लावलाय त्यांनी, असं म्हणजे आम्ही जेवायला बसलो नाही तर हॉलमध्ये, किंवा थोडासा टाइम असला ना आम्ही जेठालाल बघत बसतो. तर हे बघा मंडळी, इथं मोठा मुलगा, छोटा मुलगा, त्यानंतर फौजी साहेब असं बसले जेठालाल बघत. आणि माझा भाऊ गेला होता बाजारामध्ये, तर त्याची भाजी आणायची ड्युटी असती, तर तो गेला होता भाजी आणायला, तो पण आलाय. हे बघा आला का, आणलं सगळं.
काय आणलं?
<laughs>
अरे काय आणलं?
तर भाजी वगैरे आणायला लावायचं असलं ना तर माझा भाऊ जातो, कारण तो आहे ना एकदम व्यवस्थित बघून आणतो.
काय घेतलं?
म्हणजे भाजी खराब आहे का कशी आहे, कोथिंबीर सगळं व्यवस्थित पाहून आणतो.
शिव कशाला?
आणि मुलांना पाठवलं ना ते व्यवस्थित पाहत नाही, म्हणजे जे दिलं ना ते भाजीवाल्यांनी ते घेऊन येतात, व्यवस्थित बघतच नाही कसं पावशेर आहे, काय आहे, किंवा खराब आहे का चांगलं आहे. त्यांनी ते निवडून दिलं ना म्हणजे भाजीवाल्यांनी तसंच ते घेऊन येतात. आणि माझा भाऊ आहे ना व्यवस्थित मग ते घेऊन येतो सगळं, त्यामुळे त्यालाच पापडाचं पॅकेट आणलं का?
हा, आणलं आणलं.
आणलं ना? हां, तर पापडाचं पॅकेट सांगितलं होतं मी त्याला, आणि एकदम बारीक शेव असते ना मसाला
बनवलं
बनवू ना.
पापड बनवायला, ती पण सांगितली होती, तर तो पण घेऊन आलाय आणि भाजीला पण घेऊन आलाय तो.
केवढ्याला भेटलं रे?
60 रुपयाचं.
त्यात काय नाही, मसाला पण आहे का?
मसाला काय
असेल ना.
मसाला पण आहे का त्या?
टाकू ना उद्या ते.
बघूया ना खोलून काय काय ते.
हम्म.
खोला खोला, कोण कोण पिणार बरं चहा मला सांगा बरं.
सगळेच पेणार.
चहा प्या ना.
<laughs> सगळे चहा पिणार आहे ते, चहा देते यांना एकदा करून.
सगळेच पेणार. मला इडली बनवली.
हा बघा
मला इडली बनवली.
ए, इडलीवाले आता कोणती इडली?
कोणत्या टायमाला याची इडली म्हणतो, इडली बनवून दे मला, तर भिजायला घालते मी, उद्या घालेन भिजू आता.
20 रुपयाचं बर.
तर याला इडली सांबार एवढं आवडतं ना बारके पोराला, तर तो बोलतो मला इडली बनवून दे नौटंकी.
हा. ते दोन्ही 120 रुपयाचे.
तर मी एकदा चहा बनवतो तुम्हाला आणि त्यानंतर मसाला पापड बनवून देते आणि मग
हा का?
बर बर, चालतंय ना.
स्वयंपाकाला लागते.
पण
तर मी बाहेर आले दिवाबत्ती करायला आता. तर तुम्हाला इतका आवाज येत असेल ना पाठीमागून, कारण पाऊस झालाय ना आता, खूप बेडके आहेत आमच्याकडं. मोकळं वातावरण आहे ना, तर असे डबकं डबकं साचलेत पाण्याचे आणि भरपूर बेडके असतात. जसं गाणं म्हणतात ते इतके मोठ्याने ओरडतात. आणि फौजी साहेबांनी हे पिवळ्या जास्वंदीचं झाड आणले आज, गेले होते नगरला ना, तर त्यांना दिसलं, खूप आवडलं, तर ते घेऊन आलेत. खूप मोठं फुल आहे याचं, तर कलम केलेली जास्वंदी ही. आणि माझ्याकडं एकदम अशा मोठ्या लाल फुलाची जास्वंदी पण एक कलम केलेली, खूप मोठं फुल येतं हिचं. तर ही सुद्धा मी लावलेली, हिला पण कळी आली, तुम्ही बघू शकता. तर पावसाच्या वातावरणामध्ये कसं त्यांना पावसाचं पाणी भेटलं की झाडं छान असे मस्त ग्रो होतात. राजू, लसूण सोल बर थोडासा भाजीला भाजी.
हा. हा, लगेच. हा. हा, लगेच.
नौटंकी. लसूण सोल थोडासा. आणि तू काय कर दाद्या, 2 कांदे आणि एक एखादा टोमॅटो काप मोठं.
लसूण वर आहे का? कापावंच लागते मग.
वर पण कसे तरी असतात. काय कर ऐक ना, दोन कांदे, एक टोमॅटो काप आणि ते कोथिंबीर वरून काढून आणले मागाशी मी, तर ते कोथिंबीर काप मस्त निसून घे पण.
लय मोठं. हा. बर बर, जसं तू म्हणशील तसंच.
<laughs> काय रे
15 दिवस झाले इडली खाऊ घातली नाही.
काय
15 दिवस झाले इडली खाऊ घातली.
15 दिवस झाले इडली खाऊ घातली नाही? हा का? उद्या भिजू घालते ना, आता कुठं? आता भिजू घातली सकाळी, उद्या सकाळी वाटायची, त्यानंतर मग ते संध्याकाळी होईल. उद्या दुपारी भिजू घातली ना, संध्याकाळी वाटण मी वाटून ठेवल इडलीचं, आणि परवा दिवशी मग इडली होईल, इडली सांबार. तुला दिवसभर इडली सांबारच खात बसतो काय?
4 वाजता अजून
जातो.
एवढे वाजता अजून का?
आपल्याला कशाला लागत आहे? फक्त 2च कांदे काप, जास्त नको. मसाला पापडला एवढं थोडी लागत आहे.
बाकी तू ठेव मग.
दोन कांदे काप, एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, एवढंच काप.
हा का?
या या.
गोड्या स्वयंपाक तो काका करीन काय?
करता येईल बस.
हा घे चहा रण घ्या शेट घ्या. आता ती चहा घेतला ती चॉकलेट लगेच नको खाऊ. चहा घ्यायची त्याच्यावर ती चिंचेची चॉकलेट खात बसायची, नुसतं उलट्या कुटाने.
आधीच खाल्लं, आधीच खाल्लं.
मला उद्या लवकर झोपावं लागेल. चला आता तुमच्या दोघांचं आवरुस्तवर आहे ना, मी पीठ मळून घेते. पीठ छान भिजल तोपर्यंत. तर आता मुलांनी कांदा कापलाय आणि माझा भाऊ लसण सोलतोय, तोपर्यंत पीठ मळून घेते. आणि मसाला पापड झाले की मग लगेच भाजी बनवून घेते. तर वांग्याची भाजी बनवू का हो?
बनव.
राजू चल रे भाऊ, जुना डबा घे बरं तेलाचा.
आणि थोडंच असं
हा थोडंच लागतं आपल्याला, लई नाही लागत. भजी नाही काढायची.
होतो त्याचा.
तर दुकानातून माझ्या भावाला सांगितलं होतं मी पापड घेऊन ये, तर त्यांनी पापड आणले. तर तो तिथं बोलला असेल की मसाला पापड बनवायचे, पापड द्या. तर स्पेशली म्हणजे मसाला पापड बनवण्यासाठी वेगळेच पापड येतात, त्याच्याबरोबर मसालासुद्धा येतो. तर त्याच मसाल्याची पॅकेट आहे ना, माझ्या भावाने एका वाटीमध्ये तो मसाला काढलाय आता. आणि कोथिंबीर कापून घेते मी. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि एकदम बारीक शेव मिळते ना आमच्या इथं चाफे फरसणवाल्याची इथं, तर ती शेव आणली माझ्या भावाने. आता पापड आहेत ना भाजूनसुद्धा मसाला पापड छान होतो, पण मुलांना असं तळूनच पापड आवडतात, त्यामुळे मी थोड्याशा तेलामध्ये तळून घेते पापड. तर पावसाचं वातावरण आहे ना, तर पावसाळ्यामध्ये असं जास्तीचं जर तळून ठेवले ना पापड असे चिमल्यासारखे होते, त्यामुळे जेवढे लागते तेवढेच मी आता पापड तळून घेते. तर आपण हॉटेलमध्ये कुठं असं जेवायला गेलो आणि स्नॅक्ससाठी मसाला पापड मागवला ना, तर ते काय करतात म्हणजे 25-30 रुपयाला एक मसाला पापड मिळतो. आणि आपण घरी जर बनवले ना तर इतके स्वस्तात होतात ना हे पापड मसाला, तर मुलांना खूप आवडतात. तर मी असं नेहमी बनवत असते. तर एका मुलाला म्हणजे 2-3 पापड मसाला लागतो, 2-3 पापड त्यांना लागतात, तर एकामध्ये त्यांचं पोट नाही भरत. तर ते असं घरी केलं ना पोटभर खातात. मग मी बरेचसे पापड तळून घेतले. तर मसाला पापड बनवण्याची सुद्धा एक वेगळीच पद्धत आहे बरं का, तीच तुम्हाला मी दाखवते आता. तर सगळ्यात आधी मी थोडीशी लाल मिर्च पावडर पण टाकून घेतली. जास्त तिखट नसेल लागत तर जास्त नाही घ्यायची आणि नाही घेतली तरी चालते. तर मी लाल मिर्च पावडर थोडीशी घेतली आणि पापडाबरोबर जो पापड मसाला आलेला आहे ना तो मसाला थोडासा टाकला आहे मी, त्याने खूप छान फ्लेवर येतो बरं का.
तर लाल मिर्च पावडर मसाला टाकून घेतला. त्यानंतर ही बारीक शेव आहे ना, चाफे फरसाणवाल्याची आणलेली, एकदम सगळ्यात बारीक शेव आहे, ती शेव टाकून घेतली. तर सगळ्यात आधी शेव टाकून घ्यायची मसाल्यानंतर, म्हणजे काय होतं आपण वरून कांदा टोमॅटो टाकणार आहेत ना त्याच्यावरती, मग कांद्या टोमॅटोची डायरेक्ट जो ओलावा आहे ना तो डायरेक्ट पापडाला लागत नाही शेवमुळं, आणि मग आपला पापड खाऊपर्यंत आपल्याला म्हणजे तो असा नरम होत नाही. त्यामुळं शेववरच कधी पण कांदा टोमॅटो कोथिंबीर टाकायचं आणि पुन्हा थोडासा मसाला वरून असा पिंचवर टाकायचा. तर थोडंसं म्हणजे चटपटीतच पापड मसाला छान लागतो ना, तर असं टोमॅटो कांदा टाकल्यानंतर सुद्धा मी थोडंसं आता याच्यावरतून कोथिंबीर आणि थोडासा मसाला घालते, म्हणजे खूप छान लागतो पापड मसाला आपला. तुम्ही बघू शकता किती छान वाटतोय, कलरफुल एकदम. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा. आणि लहान मुलं जर खाणार असतील तर मग लाल मिर्च पावडर नका घालू, फक्त जो पापड मसाला आहे ना तो घाला, नाहीतर नाही घातला तरी पण चालतो. आता मी माझ्या भावाला एक पापड मसाला बनवून दाखवला आहे, त्याला म्हणलं तू आता बनव, सगळ्यांना पण दे आणि तू पण खा, मी तोपर्यंत भाजीची तयारी करते, कारण आधीच स्वयंपाकाला उशीर झालेला आहे थोडासा ना. रोज मी ज्या टायमाला करते ना त्या टायमापेक्षा थोडा उशीर झाला आहे, कारण मी बाहेर गेले होते ना त्यामुळं. तर मी मुलाला आवाज दिला, म्हणलं पापड मसाला तयार झाला आहे घेऊन जा. तर तो पापड मसाला घेऊन गेला आणि मग माझा भाऊ लागला पापड मसाला करायला आणि मी म्हणलं आता वाटण काढून घेते मी भाजीचं. तर माझ्या भावाने वांगे आणलेत मस्त बाजारातून. तर काल पण आणले होते मी, पण ते भरताचे वांगे होते. तर कधी मी जाते भाजीला, कधी माझा भाऊ जातो, असं करतो. तर भाजीपाल्याचं मार्केट जवळ आहे ना, तर आम्ही जास्त काही आणून ठेवत नाही भाजीला, 1-2 दिवसाचंच आणतो फक्त, म्हणजे ताजं ताजं करता येतं. जास्त जर आणून ठेवलं फ्रीजमध्ये तर ते खराब पण होऊन जातं. तर बघा आता मी दाखवल्याप्रमाणे माझ्या भावाने पण मस्त पापड मसाला बनवलाय.
चला तर मंडळी आपण आज वांग्याची भाजी बनवू. तर खारं वांग बनवणार आहे मस्त मी. तर काही जास्त मसाले वगैरे काहीच नाही वापरणार मी, फक्त आपले गावरान खारं वांग बनवतात ना तर तसं बनवणार आहे. आता शेंगदाणे भाजून झालेले.
इथं एक तुकडा दालचिनीचा आणि इथं बघा 5-6 लवंगा आहेत, या 5-6 लवंगा आणि हे खोबरं थोडंसं भाजून घेऊ आपण. अगदी थोडंसं तेल घालते मी, म्हणजे वाटण छान भाजत नाही तर खोबरं तसं भाजत नाही मग. तर आता खोबरं थोडंसं ब्राऊन व्हायला लागले, याच्यामध्ये घालते मी आता धने. पोहे खातो ना आपण तो एक चमचा बरोबर धने घेतलेत मी. तर धन्याने काय ना म्हणजे खूप छान फ्लेवर येतो आपल्या वांग्याच्या भाजीला आणि छान होती भाजी, त्यामुळं धने आवर्जून मी घालत असते. याच्यामध्ये काढून घेते. तर बघा आता लवंग, दालचिनी, धने आणि खोबरे भाजून घेतले मी, शेंगदाणे पण भाजून घेतलेत. आणि त्यानंतर हे बघा आता इथं मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि आलं घेतलं थोडंसं, हे याच्यात राहिलं आलं घेतलं थोडंसं. आणि गावरान लसण आहे ना तर 1-2 गड्डे छोट्याला मी असं निसून घेतलाय आणि मूठभर कोथिंबीर घेतली. तर हिरव्या मिरच्या मी थोड्याशा आता भाजून घेते यामध्ये, नाही तर उडायच्या अर्धाले करते है ना.
आता मिरच्या आहे ना थोड्याशा अशा मी म्हणजे अर्धारे करून घेते, नाहीतर मग त्या थोड्याशा भाजल्या ना फटाफट वरती उडत्या आणि डोळ्यात बिळ्यात उडायची भीती वाटते ना, त्यामुळे थोडंसं असं त्यांना डोचून घेतल्या. हे बघा, हे बघा आता लसूण पण टाकते मी थोडासा याच्यात. गॅस बंद केला मी, अगदी हलकं भाजून घ्यायचे फक्त. हे बघा आता लगेच काढून घेते. आता यामध्ये सगळ्यात आधी मी ही खोबरं वाटून घेते. असं बारीक झालं पाहिजे. आता यामध्येच घालते मी हे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे घालते मी एक पळीभर तेल. तर धने, खोबरं आणि हे सगळं ना कोथिंबीर, लसण बारीक वाटून घ्यायचं एकदम. आणि शेंगदाणे आपल्याला नंतर वाटायचे आबडधोबड, त्यामुळे शेंगदाणे मी बाजूला ठेवलेत. आता याच्यामध्येच मी शेंगदाणे पण आबडधोबड वाटून घेते. बघा कसं वाटलं एकदम मस्त बारीक. तर याला बारीकच वाटायचं, म्हणजे धने ते सगळं मिळून येतं वाटणामध्ये. आता हे शेंगदाणे हे बघा मस्त भाजून घेतलेले तर आता याला मी थोडेसे आबडधोबड वाटून घेते. असं थोडंसं आबडधोबडच वाटलंय, जास्त बारीक नाही वाटायचं शेंगदाणे. यामध्ये घालते मी आता चवीनुसार मीठ, हळद. तर यामध्ये काही जास्त मसाले वगैरे घालायची गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे आणि आपल्याला खारं वांगं बनवायचं, त्यामुळे मसाले अजिबात नाही घालायचे, फक्त हिरवी मिरची घातली. मस्त असे वांगे मी धुवून घेतलेत आणि याला कापून घेते आता, म्हणजे किडकं आहे की नाही पाहते व्यवस्थित. बघा असं कापायचं, थोडंसं देठ कापायचं आणि काटे असे थोडेसे काढून घ्यायचे.
असं काटे काढून घेते. वांगे असं कापून घ्यायच्या, 4 फोडी करायच्या, म्हणजे असं आपल्याला दिसतं याच्यामध्ये नाही का आळी वगैरे आहे का, असं व्यवस्थित आळी विळी पाहायची. किंवा जास्त जर वाटलं तुम्हाला आळी असेल तर हे बघा असं करून बघायचं, म्हणजे दिसतं आपल्याला नाही का. तर मी आता असे कापून घेते वांगे. तर वांग एक सुद्धा मला किडकं दिसलं नाही तो, त्यामुळे मी काय करते 4 फोडी करते अशा आणि किडकं एक नाही पाहते फक्त. आता यामध्ये घालते मी थोडंसं तेल. त्याच्यामध्ये मी जास्त नाही मीठ घातलं, मीडियमच घातले, त्यामुळे याच्यामध्ये फक्त असं पिंचभर मीठ घालते, म्हणजे त्याला चव येते छान. आणि याच्यामध्ये तेलामध्ये सोडून देते आता. तर याच्यावरती मी फक्त थोडासा पाण्याचा छिडका मारणार आहे आणि असं ठेवून देते, म्हणजे काय होईल, ते छान असे वाफवले जातील आणि त्याचा तुरटपणा तो कमी झाला जाईल. आता आपले वांगे थोडेसे परतते तोपर्यंत हे मसाला मिक्स करून घेते मी. तर वांग्यातला आहे ना म्हणजे मसाला मुलांना आवडतो ना, त्याच्यामुळे मी थोडासा मसाला जास्तच करत असते. तर धन्यामुळे ना इतका छान वास येतोय ना या मसाल्याचा, त्यामुळे वांग्याच्या भाजीला, दोडक्याच्या भाजीला असा धने आहेत ना आवर्जून घालीत जायचे. तर तुम्ही बघू शकता हा सगळा मसाला आहे ना भाजून घेतलाय आपण, याला नंतर काही परतायची वगैरे काहीच गरज नाहीये. आणि आपण म्हणजे वाटण वाटताना ना एक पळीभर तेल घातलं होतं याच्यामध्ये, तर असं मस्त बाइंडिंग आली, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि मस्त झालाय मसाला एकदम. तर खारे वांग्यासाठी ना, खारे वांग्याची भाजी बनवायची म्हणलं ना आपल्याला, तर असाच मसाला लागतो, खूप मस्त भाजी होती. तर आता आपण आहे ना थोडंसं पाण्याचा छिडका मारलाय आणि त्यामध्ये त्याच्यामुळे काय होतं, जे आपण तेलामध्ये वांगे परतले ना त्याच्यामुळं वांगे ना असे म्हणजे ब्राऊन कलरचा डाग पडतो ना, तो डाग पडत नाही, त्यामुळे थोडासा पाण्याचा छिडका मारीत जायचा. हे बघा अजिबात डाग पडले नाही आहेत आपल्या वांग्याला, तुम्ही बघू शकता. नाहीतर आपण पाण्याचा छिडका नाही ना मारला याच्यामध्ये थोडासा, त्यांनी मग वांग्याला असे ब्राऊन डाग पडतात आणि ते चांगलं नाही वाटत. पलटून घेतलेत मी सगळे वांगे आता आणि पुन्हा 5 मिनिटं ठेवून देते. हे बघा आता मस्त वाफवलेत ते आता. आणि आपण आहे ना थोडासा पाण्याचा छिडका मारला होता ना, तर तुम्ही बघू शकता अजिबात त्याला आहे ना ब्राऊन वगैरे कलर नाही आलेला, छान झालेत. हे बघा आता यामध्येच मी घालते हा मसाला.
तर 2 मिनिटं असं थोडंसं मी हलवून घेतले वांगे मसाला. आणि यामध्ये घालते आता मी गरम पाणी. तर आपल्याला आहे ना जेवढी भाजी लागते ना त्यानुसार आपण पाणी घालायचं. आता याला मंद आचेवरती एक उकळी येऊन द्यायची अशी आणि थोडंसं 5 मिनिटं झाकून ठेवते मी. तर मंडळी तुम्ही बघू शकता कसा तरी आली, मस्त हिरवीगार मस्त तरी आली आपल्या भाजीला. आणि तेल पण काही जास्त घातलेलं नाही मी, जरा प्रमाणातच घातलंय. आणि एकदम गावरान वांग्याची आपली रस्सा भाजी तयार आहे. तर आपल्याला हवं तर आपण थोडंसं याला घट्ट पण करू शकतो, पण आम्ही 5 मेंबर आहेत ना घरामध्ये, तर आम्हाला पुरली पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं असं पातळच केलंय. आणि फौजी साहेबांना थोडीशी पातळच भाजी आवडते, असं काही कोरडी कोरडी भाजी जास्त आवडत नाही त्यांना, त्यामुळे मी थोडीशी पातळच बनवली. तर खाऱ्या वांग्याची भाजी म्हणजे खारं वांग मी बनवले आज, तुम्ही बघू शकता मस्त रस्सा झाला हे बघा, असं मस्त शिजले. थोडं शिजून देते मी याला, शिजलेच हे बघा, शिजलेच आहे, पण थोडंसं मी अजून 2 मिनिटं ठेवते त्याला. आता मी एकदम बारीक गॅसवरती ना इकडं 2 मिनिटं ठेवून देते झाकून आणि इकडं चपात्या करून घेते. तर हे बघा गॅस मी एकदम बारीक केलाय ना, तर तरी कशी वरती आली तुम्ही बघू शकता, किती मस्त तरी आली. तर याला म्हणतात खारे वांग्याची भाजी. म्हणजे चला तर आता मी पटपट चपात्या करून घेते आणि यांना जेवायला देते. तर हे बघा मोठा पोळपाट आहे माझ्याकडे असा, मी म्हणजे पहिलं रोहसिंगमध्ये राहत होते ना, तर तिथं असं म्हणजे कडाप्याचं काम, किचनचं काम चालू होतं ना, तर असा मस्त कडाप्याचा पोळपाट बनवून घेतलेला आहे मोठा एकदम. हे बघा याला पायरी येतं आणि मस्त सपा सपरा पारा मोठ्याल्या चपात्या लाटून देत असते मी, असं घाई गडबडीमध्ये किंवा उशीर झाल्यावर तर चपात्या लाटते मी. आणि छोटा पण आहे माझ्याकडं, हे बघा हे बघा. तर इथल्या किचनचं काम झालं ना त्यावेळेस हा छोटा बनवून घेतलाय मी. तर एक मोठा आणि एक छोटा. तर लाकडाचा मी नाही वापरत आहे पोळपाट, असा कडाप्याचाच वापरते. हे बघा एका जागेवर हलत सुद्धा नाही, इतका जड आहे. पापड वगैरे करायला एकदम छान आहे. चल तू सर्व कर आता सगळ्यांना, काय शाबास, सर्व कर, चल चल जरा दादा
हा का गोड्या?
चल कर सर्व सगळ्यांना, चल.
मला एकच बांधा का? चल घे घे टपाटप घे चल.
फटाफट घेतला काय?
माझी का कोण? थोडासा रसा, थोडा थोडा बस.
तर स्वयंपाक झाल्यानंतर मी हॉलमध्ये जेवायला घेतलं आणि आज आहे ना छोट्या मुलांनी सगळ्यांना सर्व केलं, सगळ्यांना जेवण त्यांनीच वाढलं. तर आज संध्याकाळचा दिवस माझा असा गेला. तर पापड मसाला, खाऱ्या वांग्याची भाजी नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप छान होते. आणि कोणी कोणी करून पाहिले ना खाऱ्या वांग्याची भाजी कशी होती ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.